अशोक चव्हाणांनी आमदारकीचा राजीनामा दिला. अशोक चव्हाणांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. काँग्रेसला रामराम ठोकून अशोक चव्हाण भाजपच्या वाट्यावर. अखेर अशोक चव्हाणांचा भाजप पक्षप्रवेश संपन्न झाला. या सगळ्या गोष्टीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सध्या चर्चेत आहे, तो म्हणजे अशोक चव्हाण यांचा आदर्श प्रकरणात, आदर्श घोटाळ्या प्रकरणात असलेलं नाव. मग नेमकं आदर्श घोटाळा प्रकरण काय होतं, त्याचं सध्याचं स्टेटस काय आहे, अशोक चव्हाणांच्या चर्चेबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश, आपण पाहताय NavaRashtra. आदर्श गृहनिर्माण संस्था ही भारतातील संरक्षण मंत्रालयातील युद्धातील विधवांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी मुंबईतील कुलाबा येथे बांधलेली एक 31 मजली इमारत आहे. अनेक वर्षांच्या काळात राजकारणी, नोकरशहा आणि लष्करी अधिकाऱ्यांनी कथितपणे जमीन मालकी, परिसर आणि फर्श निर्देशांकासहित अनेक नियम उल्लंघले आणि या सहकारी सोसायटीमध्ये लष्कराशी संबंधित नसलेल्या खाली सदस्यांना फ्लॅट्स दिले. नोव्हेंबर 2010 मध्ये हा घोटाळा उघडकीस आला. त्यामुळे सोसायटीत 3 फ्लॅट्स असलेले तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं. 2011 मध्ये भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक च्या एका अहवालात म्हटले आहे, आदर्श सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी निवडलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा एक गट महत्त्वाच्या पदावर बसलेला होता. त्यांनी चौकशीत हस्तक्षेप करण्यासाठी कायदे आणि नियम नष्ट केले. पंतप्रधान सरकारी जमीन एक सार्वजनिक मालमत्ता वैयक्तिक लाभांसाठी जानेवारी 2011 मध्ये maharashtra सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी 2 सदस्यीय न्यायिक आयोग स्थापन केला. आयोगाचे निवृत्त न्यायमूर्ती जे. ए. पाटील यांच्या नेतृत्वाखाली एन. एन. कुंभार हे सदस्य सचिव म्हणून कार्यरत होते. 2 वर्षापूर्वी 182 साक्षीदारांना वगळल्यानंतर आयोगाने अंतिम अहवाल एप्रिल 2013 मध्ये maharashtra सरकारला सादर केला. या अहवालात प्रॉक्सीद्वारे तयार केलेल्या 22 खरेद्यांसह 25 बेकायदेशीर वाटपांची सविस्तर माहिती प्रकाशित केली होती. अहवालात महाराष्ट्रातील 4 माजी मुख्यमंत्र्यांचाही समावेश होता. अशोक चव्हाण, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर असं त्या 4 माजी मुख्यमंत्र्यांचं नाव. माजी नगरविकास मंत्री राजेश टोपे, सुनील तटकरे आणि विविध 12 अनधिकृत व्यक्तींसह 12 सर्वोच्च अधिकारीही यामध्ये समाविष्ट होते. वाटपदारामध्ये देवयानी खोब्रागडे यांचा समावेश होता. केंद्रीय अन्वेषण विभाग अर्थात CBI, आयकर विभाग आणि अंमलबजावणी संचालनालय अर्थात ED सध्या या घोटाळ्यामध्ये महाराष्ट्रातील 3 माजी मुख्यमंत्री ज्यामध्ये सुशीलकुमार शिंदे, विलासराव देशमुख आणि अशोक चव्हाण यांचा सहभाग असल्याचा आरोप देखील या संस्थांनी केलेला पाहायला मिळतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना CBIला अशोक चव्हाणांविरुद्ध खटला भरण्यासाठी परवानगी देण्याची शिफारस राज्यपालांकडे करण्यात आली होती.
मात्र राज्यपाल के शंकर नारायण यांनी ही परवानगी नाकारली होती. त्यानंतर फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर या प्रकरणाची माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली चौकशी करण्यात आली होती. यावेळी मिळालेल्या अधिक माहितीच्या आधारावर खटल्याची परवानगी सीबीआयने मागितल्यावर तत्कालीन राज्यपाल सी विद्यासागर यांनी ती दिलेली होती. दरम्यान यानंतर अशोक चव्हाण यांनी फडणवीस सरकार आणि राज्यपालांविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी न्यायमूर्ती रणजित मोरे आणि न्यायमूर्ती साधना जाधव यांच्या खंडपीठाने 23 डिसेंबर 2017 रोजी राज्यपालांनी खटल्यासाठी दिलेली परवानगी रद्दबातल ठरवली. सीबीआयला नवीन पुरावे मिळाले नाहीत आणि पुरेसे आणि सबळ पुरावे नसल्याच्या कारणामुळे यावेळी देण्यात आले होते. त्यानंतर सीबीआयने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. तेव्हापासून आत्तापर्यंत हे प्रकरण न्यायालयातच प्रविष्ट असलेलं पाहायला मिळालं. काही दिवसांपूर्वीच मोदी सरकारने काढलेल्या श्वेतपत्रिकेमध्येही आदर्श घोटाळ्याचा उल्लेख असल्याचं बोललं जातंय आणि तो तसा उल्लेख आहे. त्यामुळे या प्रकरणाचा आणखीन तपास सुरूच राहणार असल्याचं स्पष्ट झालंय. आणि अशोक चव्हाणांनी आज भाजप प्रवेश केल्याच्या नंतर देखील एक गोष्ट सांगितली आहे. या प्रकरणावर त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्यावर ते म्हणाले की तो एक राजकीय अपघात होता, it was a political accident, आणि ती न्यायप्रविष्ट बाब असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. त्यामुळं या आदर्श घोटाळ्याचं सध्याचं स्टेटस असं आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.